नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे मेथीची भाजी. छान हिरवीगार निसून टिपून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवूनही घ्यायची आहे. मैत्रिणींनो, कापायची नाही काही नाही तरीसुद्धा अप्रतिम चवीची मेथीची भाजी नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. वेगळ्या पद्धतीत वेगळ्या चवीची मेथीची भाजी कशी करायची आहे व्हिडिओ संपूर्ण पहा. आता निसलेली मेथीची भाजी आपल्याला व्यवस्थित पाण्याने 2-3 पाण्याने खळखळून धुवून घ्यायची आहे आणि कापायची नाही आपल्याला. न चिरता न कापता मेथीची भाजी तुम्ही कापली का कडू होते, पण अशीच करून पहा, अजिबात कडू तर होणार नाही पण चवीला वेगळ्याच पद्धतीत लागणार आहे. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, टिफिनला घेऊन जा किंवा भातासोबतसुद्धा तोंडी लावायला तेवढीच अप्रतिम लागते. स्वच्छ धुवून घेतलेली भाजीमध्ये आता आपल्याला काय घालायचं आहे पहा. आपण घेतलेले आहे शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण हे थोडं मोठं मोठं वाटून घेतलेलं आहे. ते घालून आपल्याला मेथीची भाजी बनवायची आहे झटपट, वेळ न लागता. आता कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेलही घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर गरम झाल्यानंतर आपल्याला थोडंसं तीळ घालायचे आहेत, सफेद तीळ, आणि वरून आपल्याला घालायचं आहे हिरवी मिरची, शेंगदाणे, मीठ, लसूण ह्याचा खरडा किंवा ठेचा मोठं मोठं केलेला आणि परतून घ्यायचा आहे. मैत्रीण, तीळ घातलेली तुम्ही कधी केले का मेथीची भाजी? नसली केली तर नक्कीच करून पहा, अगदी वेगळी रेसिपी. तीळ म्हटलं का कोणत्याही भाजीमध्ये समावले जातात आणि त्याची चव छानच लागते. थोडं परतून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मेथीची भाजी घालून घ्यायची आहे. मेथीची भाजीच्या आधी घालण्याआधी आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. मीठ का घालायचं आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आधी थोडं घाला, तुम्हाला जर कळत नसेल अंदाज तर पहिलं थोडंसं घालून घ्या आणि मेथीची भाजी वरून घाल.
आता मेथीची भाजी गोल गोल फिरवत आपला जे शेंगदाणाचा कूट आहे, तीळ आहे, ते वर काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हाताने जमत नसले तर चमच्याने करा. आम्हाला 40 वर्षापूर्वीचा अनुभव आहे जेवण बनवायचा, त्यामुळे आमच्या हाताला चटके तर लागतच नाही, कारण हाताला सवय झालेली आहे. जेवढं तुम्ही हाताने काम कराल तेवढी आपल्या हाताला सवय असते. आणि हाताचा स्वाद, प्रत्येकाच्या हाताचा स्वाद वेगळाच असतो मैत्रिणींनो. मन लावून स्वयंपाक केला का अप्रतिमच होतो. आता सगळी भाजी घालून घेतलेली आहे. तुम्हाला वाटत असेल भरपूर भाजी आहे, पण अजिबात नाही. थोडंसं मीठ घातल्यामुळे पटकन पाणी सुटलं जातं, हे कारण आहे मैत्रिणींनो आपल्याला आधी थोडं मीठ घालायचं आणि भाजी आपली पटकन आळली जाते आणि भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे आधी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. हे पहा, पाणी सुटलेलं आहे आणि भाजी आपली आता किती कमी झालेली दिसत आहे तुम्हाला. याप्रमाणे भाजी करा आणि झाकण ठेवू नका, अशीच भाजी शिजवा, म्हणजे कलरही बदलणार नाही. आणि हिरव्या पालेभाज्या कधीही झाकण ठेवून तुम्ही शिजवायच्या नाही, त्याचा कलरही बदलतो आणि खायलाही वेगळेच पद्धतीची लागतात आणि कडूही होती मेथीची भाजी मैत्रिणींनो झाकण ठेवल्यानंतर. म्हणून ह्या पद्धतीत नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. अगदी आपली भाजी शिजलेली आहे, हे पहा झालेली आहे शिजून. आणि ही भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, बाजरीच्या भाकरीसोबत तर मेथीची भाजी तीळ घातलेली अप्रतिमच लागते. आणि नसली तुम्ही कधी खाल्ली तर करून खाऊन पहा, तुम्हाला छान पौष्टिक पदार्थ मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी. चपाती खाताना आपल्याला चांगली वाटते, पण पौष्टिक पदार्थ म्हणून बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी अशा भाकऱ्या करून तुम्ही नक्कीच खात जा, तुमच्या शरीराला फायदेच होतील. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मेथीची भाजीचा स्वाद घ्या तीळवाल्या. आपल्या हाडांसाठी तीळ हे अगदी उपयोगी असतात, त्याच्यामध्ये तेल असल्यामुळे आपल्या शरीराला छान ग्रीस करायचं काम करतं. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत तीळवाल्या भाजीचा स्वाद घ्या. Bye bye, see you.